कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमधील बिजघर आणि अलसुरे परिसरात बिबट्याचा धुमाकूळ. बिबट्याच्या हल्ल्याने परिसरामध्ये सर्वत्र भीतीचे वातावरण. रायगडमध्ये भरधाव कंटेनरचा भीषण अपघात. कंटेनरचा चक्काचूर होऊन चालक वाहनामध्येच अडकला. खेडमधील करंबवणे खाडी पुलाच्या कामावरती प्रश्नचिन्ह. हशमत परकार यांचा सत्ताधाऱ्यांना सवाल. विकासाच्या नावाखाली जनतेची दिशाभूल. आणि कोकणात सर्वत्र निवडणुकांची रणधुमाळी. अनेकांच्या प्रचाराचे नारळ फुटले तर अनेक ठिकाणी युती आघाड्यांमध्ये झाली बिघाडी. निवडणुकीचे वातावरण तापले.
कोकण वधूवर ॲपमध्ये चॅट करणे झाले अगदी मोफत. प्रोफाईल आवडले की लगेच हाय पाठवा आणि गप्पा सुरू करा, कारण इथे चॅट करणं आहे एकदम सोपं आणि सुरक्षित, जिथे प्रत्येक मेसेजमधून वाढते ओळख आणि विश्वास. आणि बोलाल तेव्हाच तर सापडेल तुमचा परफेक्ट जीवनसाथी. तर आजच कोकण वधूवर ॲप डाउनलोड करा.
आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडमध्ये बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे स्थानिक नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. विशेषतः बिजघर आणि अलसुरे परिसरामध्ये बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. ताज्या हल्ल्यात एका रेडकूचा बळी गेला असून अन्य 6 जनावरे गंभीर जखमी झालेली आहेत. 19 तारखेला अलसुरे शिरीषकरवाडी येथील शेतकरी निलेश शिरीषकर यांच्या गुरांच्या वाड्यामध्ये बिबट्याने शिरकाव करत एका रेडकूला ठार केले. एवढेच नाही तर 5 रेडकू आणि एका गायीवरती हल्ला करून त्यांना जखमी केले. यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये प्रचंड घबराट आहे. नागरिकांच्या मते बिबट्याच्या हल्ल्याबाबत वारंवार तक्रारी करूनही वन विभाग योग्य ती कारवाई करत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर बिजघर परिसरात वाढला असून तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्येही कैद झालेला आहे. यापूर्वी त्याने एका वासरावरती हल्ला केला होता. विशेषतः कातकरी समाजाची वस्ती असल्याने त्यांची चिंता अधिक वाढलेली आहे. वन विभागाने तातडीने प्रभावी उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. गावकऱ्यांच्या सुरक्षेचा हा गंभीर प्रश्न असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे.
परवा रात्री 10:30 वाजता ही घटना झाली आहे. एक रेडकू व बिबट्याने मारला नाही व तो सकाळी परत ठेवला होता, तो आला होता. तो वासरू सकाळी 6, 6:30 वाजता घेऊन गेला तो दूध काढायला तेव्हा रानाला. परत संध्याकाळी येतो, संध्याकाळी जास्त 6-7 वाजता.
रायगड जिल्ह्यामधून एक धडकी भरवणारी बातमी समोर येते. माणगाव निजामपूर या वर्दळीच्या रस्त्यावरती पानसपे गावाजवळ भीषण अपघात झाला असून एक कंटेनर पलटी झाल्याने प्रचंड खळबळ उडालेली आहे. माणगावकडे निघालेला हा भरधाव कंटेनर अचानक चालकाच्या नियंत्रणाबाहेर गेला आणि भर रस्त्यातच तो उलटलाय. अपघाताची तीव्रता इतकी होती की कंटेनरचा चक्काचूर होऊन चालक वाहनामध्येच गंभीररित्या अडकून पडला.
घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि तातडीने घटनास्थळी दाखल झालेल्या SVRSS rescue टीमने त्वरित बचाव कार्य हाती घेतले. वाहनात चिरडला गेल्यामुळे चालकाला बाहेर काढणं अत्यंत आव्हानात्मक होतं. मात्र तांत्रिक कौशल्य आणि अथक प्रयत्नांनी बचाव पथकाने तब्बल एका तासाच्या प्रयत्नानंतर चालकाला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश मिळवलंय. चालकाला तातडीने माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या माहितीनुसार त्याची प्रकृती आता स्थिर असून धोका टळला आहे. या अपघातामुळे रस्त्यावरती काही काळ वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. मात्र आता वाहतूक सुरळीत झाली असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या उद्घाटनावरून सुरू असलेल्या वादात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपली ठाम भूमिका स्पष्ट केली आहे. मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या भूमिकेचे जोरदार समर्थन केले आहे. गेल्या 5 महिन्यांपासून धूळ खात पडलेल्या या स्मारकाचे एकदा उद्घाटन करून ते पुन्हा बंद करणे आणि नंतर परत उद्घाटन करण्याचा प्रशासनाचा निर्णय मनसेने तीव्र शब्दात फटकारलेला आहे. मनसेच्या या भूमिकेमुळे नवी मुंबईतील स्मारकाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. स्मारकाच्या सन्मानासाठी मनसे सक्रिय झाल्याचे आता दिसून येते.
मुळातच नवी मुंबई नेरूळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पुतळ्याचं, जो पुतळा इतके 4 महिने बंदिस्त होता, अत्यंत घाणेरड्या कापडात त्याला गुंडाळून ठेवलं होतं, त्याचं विधिवत रीतसर अमितजी ठाकरे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रात शिवभक्त आणि शिवप्रेमींमध्ये आनंदाचं उत्साहाचं वारण होतं. त्यानंतर महापालिकेने परत एकदा 4 दिवस महाराजांना बंदिस्त केलं आणि त्याचं शासकीय अनावरणाचा घाट घातला. याबद्दल शिवप्रेमी आणि शिवभक्तांमध्ये मुळातच संताप होता. परत एकदा अनावरणाची गरज काय असा प्रश्न महाराष्ट्र विचारत होता. याला सुसंगत अशी भूमिका ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी घेतली. आत्ताच त्यांची भूमिका माझ्या वाचनात आली की श्रेयवादाची लढाई लढू नये. अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केल्यानंतर त्याचं परत एकदा उद्घाटन होणं हे संयुक्तिक होणार नाही. त्यांच्या या भूमिकेचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही स्वागत करतोय, त्यांच्या भूमिकेचं आम्ही समर्थन करतोय. मुळातच हीच भूमिका सर्व मंत्री महोदय, आमदारांनी आणि पालिका प्रशासनाने घेणं गरजेचं होतं. पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील आपलं आराध्य दैवत महाराजांना सुद्धा आपण राजकारणासाठी ओढलं हे दुर्दैव आहे.
खेड तालुक्यातील खाडीपट्ट्यातील विकास कामांवरून सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. बैरवली करंबवणे खाडीवरील पुलाचे काम कोणी थांबवले असा थेट सवाल ज्येष्ठ कार्यकर्ते हशमत परकार यांनी उपस्थित केलेला आहे. कोणत्याही नेत्याचे नाव न घेता परकार यांनी पूल बांधण्याचे आश्वासन देणाऱ्या नेत्यांवरती निशाणा साधलेला आहे.
कालपासून आमच्या कानावर ही एक गोष्ट आलेली आहे कालपासून की आदरणीय मंत्रीजी हे आयनी ते तुंबाड एक ब्रिज बनवणार आहेत. आम्हाला हेच लक्षात येत नाही की आयनी ते तुंबाडाची ब्रिजची गरज काय. आम्हाला गरज हा भैरोली ते करबोण्याच्या ब्रिजची, अतिशय गरजेचा ब्रिज, आमच्या स्टुडंटसाठी तो चांगला ब्रिज, म्हणजे आमच्या लोकांसाठी जो ब्रिज पाहिजे तो करबोना ते भैरोली. पण माझ्या बात एक लक्षात येत नाही की हा ब्रिज थांबवला नाही कुणी. हे सरकारने पहिले सांगावे ना की हा ब्रिज थांबवला नाही कुणी, ह्या ब्रिजची आम्हाला गरज आहे. आणि मी चॅलेंज करतोय, हिंमत असेल तर तुम्ही करबोना ते भैरोली ब्रिज बनवून दाखवा. खरोखर तुम्हाला खारीपट्ट्याच्या जनतेची हमदर्दी असेल, खारीपट्ट्याच्या जनतेशी लगाव असेल तर तुम्ही करबोना ते भैरोली ब्रिज बनवून दाखवा, जनता तुम्हाला मानेल. हे खोटी खोटी आश्वासनं देऊन, भूलथापा देऊन, जनतेला फसवणूक करून मतदान घ्यायचं आणि मतदान झाला की हम कोण तुम कोण, या प्रकारे जो तुमचा खेळण्याची जी चाल आहे ती आता थांबवा, बस झाला. आमची एकच मागणी आहे की हा ब्रिज थांबवला कुणी, सरकारने आम्हाला एक उत्तर द्यावं की हा ब्रिज थांबवला कुणी, का थांबवला, कशासाठी थांबवला आणि होय का नाही हा ब्रिज, हे आम्हाला सरकारने उत्तर द्या. आणि बोलणारे जे आहेत नेते मंडळी, हिंमत असेल तर आमचा भैरोली करबोना ब्रिज बनवून द्या, आम्ही सर्व जनता तुमच्या पाठीशी येऊ. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतोय की जो आयनीचा ब्रिज आहे त्याचा उपयोग कशासाठी, MIDCसाठी, MIDCच्या कलेक्शनसाठी, वालू व्यवसाय आहे त्याच्यासाठी तो ब्रिज. हा ब्रिज जनतेच्या कामासाठी नाही आहे. जर करबोनाचा ब्रिज झाला तर ह्या खारीपट्ट्याच्या जनतेसाठी अतिशय सोयीस्कर होईल. आता तुम्ही बघा ना, खारीपट्ट्याची 80% जनता शहरामध्ये आलेली आहे, खेडमध्ये, चिपळूणमध्ये. का तिथं आरोग्यसेवा नाही आहे, तिथं एज्युकेशन नाही आहे, म्हणून लोकं इथं आलेले आहेत. जर करबोनाचा ब्रिज झाला तर लोकांना आरोग्यसेवासाठी चिपळूणला जायला भेटेल, शिक्षणासाठी चिपळूणला जायला भेटेल, खेड्यात यायला भेटेल. हे हायवे टाईप जर झाला तर लोकांना दोन्ही बाजूला आरोग्यसेवा, शिक्षण सेवा, अतिशय अतिशय सेवा भेटेल. याकरिता जर तुम्ही खरोखर जनतेची हमदर्दी ठेवताव मंत्री महोदय, तर तुम्ही हा ब्रिज आम्हाला बनवून दाखवा. हे MIDCला फायदा पोचवणारा, वालू व्यवसायाला फायदा पोचवणारा ब्रिज आम्हाला नको, आम्हाला याची काय गरज नाही आहे. आम्हाला ब्रिज पाहिजे तर भैरवली ते करबोने ब्रिज पाहिजे, तो आम्हाला द्या.
खेड तालुक्यातील बोरघर गावामध्ये शासकीय जमिनी बळकावण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सरकारी कब्रस्तान, तलाव आणि देवस्थान इनाम जागेवरती बेकायदेशीर अतिक्रमण झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. बोरघर ग्रामपंचायतीने या प्रकरणी चिंचवली येथील राजू उर्फ विद्याधर ब्रह्मानंद रिजबूड यांच्या विरोधामध्ये खेड पोलिसांमध्ये लेखी तक्रार दाखल केलेली आहे. काही दिवसांपूर्वीच कब्रस्तानात जेसीबी घुसवून जागेची नासधूस करण्यात आली होती. सरपंच ज्योती बोरकर यांनी ग्रामस्थांसह पोलिसांमध्ये धाव घेऊन कारवाईची मागणी केली आहे. आरोपी रिजबूड यांनी केवळ कब्रस्तानच नव्हे तर सरकारी तलावालगत अनधिकृत बांधकाम, ग्रामस्थांची पायवाट बंद करणे आणि जिल्हा परिषद शाळेच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल असे खोदकाम केल्याचा आरोपही आहे. याहून गंभीर म्हणजे एका मोठ्या देवस्थानाची इनाम जमीन आरोपीच्या पत्नीच्या नावावरती झाल्याचे उघड झालेले आहे. देवस्थान इनाम जमिनीच्या हस्तांतरणास शासनाची पूर्वपरवानगी आणि धर्मादाय आयुक्तांची मंजुरी बंधनकारक असताना नियमांना बगल दिल्याचे दिसत आहे. त्यामुळे महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. या भूमाफियांच्या कृत्यांमुळे शासकीय यंत्रणांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे. आता महसूल आणि पोलीस प्रशासन या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींवरती कठोर कारवाई करणार का याकडे संपूर्ण खेड तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. ही निवडणूक दिवसेंदिवस अधिकच रंगतदार होत चाललेली आहे. रोह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये मुख्य लढत पाहायला मिळत आहे. विशेषतः नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या सौ शिल्पा अशोक धोत्रे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुमारी वनश्री समीर शेडगे यांच्यात कडवी झुंज अपेक्षित आहे. दरम्यान शिवसेनेच्या प्रचाराला रोहेकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. काल प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेनेने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी हिंदू आणि मुस्लिम बांधवांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते एकत्र आले होते. त्यांनी शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय. या प्रचाराला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादाने शिवसेनेचा उत्साह द्विगुणित झालेला आहे. या प्रसंगी शिवसेना तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांनी रोहा अष्टमी नगर परिषदेवरती निश्चितपणे भगवा फडकणारच असा ठाम विश्वास व्यक्त करत विजयाचा संकल्प सोडला. आता रोहा नगर परिषदेची सत्ता कोण काबीज करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणुकीचा निकाल काय लागतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे.
तर रोह्यात जो काही बदल झालाय आणि बदलाचा जर विचार केला तर रोह्यात शिवसेनेचे पहिल्यांदा रॅली होत आहे आणि या रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद गावागावात त्या पद्धतीने मिळतो, त्याच पद्धतीने प्रत्येक गल्ली गल्लीत घराघरात जो प्रतिसाद मिळतो हे बघून एवढा आनंद झालाय की या वेळेला या नगरपालिकेवरती निश्चित भगवा फडकेल आणि माझे या 3 वॉर्ड क्रमांकचे दोन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील असा विश्वास, एक ठामपणे विश्वास व्यक्त करत आहे.
पेणमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच रंगात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार राजन पाटील आणि पल्लवी काळेकर यांच्या प्रचार मोहिमेचा काल कौडाल तळ्यावरील मुजोबा बहिरीदेव मंदिरात श्रीफळ वाढवून विधिवत आणि उत्साहात शुभारंभ करण्यात आलाय. मतदारांचा आशीर्वाद घेत प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, खासदार धैर्यशील पाटील यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे आणि रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांसारखे अनेक महत्त्वाचे मान्यवर, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार धैर्यशील पाटील आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
निवडणुकीचा प्रचार मोहीम या इथे सुरू झालेली आहे आणि प्रमुख नगराध्यक्ष पदाकरता सौभाग्यवती प्रीतमताई, नगरसेवक पदाकरता सौभाग्यवती कालेकर आणि नगरसेवक पदाकरता या ठिकाणी राजन पाटील असे 3 उमेदवार घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी जनतेच्या समोर या ठिकाणी जातोय. गेल्या 5 वर्षामध्ये झालेली विकास कामं भविष्याच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षासारख्या सक्षम नेतृत्वामध्ये सत्ता हाती असण्याची आवश्यकता आणि पेणची भविष्य काळामधील विकासाची असणारी आवश्यकता हे बघून अधिकाधिक प्रमाणावर आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि कमळाच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारत या ठिकाणी आम्हाला विजयी करावा अशा पद्धतीची विनंती मी जनतेला या ठिकाणी करतोय.
मध्ये पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 साठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार म्हणून थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मी स्वतः प्रीतम पाटील, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदाचे उमेदवार राजेंद्र पाटील, त्याचप्रमाणे नगरसेविकेसाठी दुसऱ्या उमेदवार पल्लवीताई कालेकर, आम्ही तिन्ही उमेदवार आज या प्रभाग क्रमांक 2च्या प्रचार रॅलीसाठी आज इथे शुभारंभ होतोय. प्रभाग क्रमांक 2च्या तसेच पेणच्या सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करीन की जनतेच्या सेवेसाठी आणि पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला सर्वांना भरघोस मतांनी विजयी करा.
पेण शहरानजीकच्या प्रभाग क्रमांक 2 मधील राजकीय घडामोडींनी सध्या सर्वांचेच लक्ष वेधलेले आहे. या प्रभागातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक असलेले अशोक जैन यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. विशेष म्हणजे त्यांनी आपला पाठिंबा आता प्रवीण पाटील यांना जाहीर केलेला आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रवीण पाटील यांच्या उमेदवारीला मोठे बळ मिळाल्याचे दिसत आहे. त्यामुळेच आपण आपला उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचे अशोक जैन यांनी सांगितले आहे. केवळ पाठिंबा देऊन ते थांबणार नाहीत, तर प्रवीण पाटील यांना नगरसेवकपदी निवडून आणण्यासाठी आपण पूर्ण ताकदीने प्रयत्नशील राहू अशी ग्वाही देखील अशोक जैन यांनी यावेळी दिलेली आहे. जैन यांच्या पाठिंब्यामुळे प्रभाग क्रमांक 2 मधील लढत आता अधिकच रंजक झालेली आहे.
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ही येत्या 2 डिसेंबरला जवळ आलेली आहे. मी अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक 2 मधनं उभा होतो, परंतु प्रवीण पाटील हे सुद्धा प्रभाग क्रमांक 2 मधून उभे आहेत आणि त्यांची लोकप्रियता बघता मला असं वाटलं की त्यांनी घराघरामध्ये गेली 9 वर्ष 2016 साली निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी आपलं ऑफिस या ठिकाणी टाकलं होतं आणि प्रभाग क्रमांक 2 मधल्या प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक समाजाची त्यांनी जाऊन सेवा केली होती. तुमच्या काही अडचणी असतील, मग पाण्याची अडचण असेल, रस्त्याची अडचण असेल किंवा विजेचा काही असेल, तो इलेक्ट्रिक इंजिनियर पण आहे. त्याच्यामुळे मीटर जर तुम्हाला पाहिजे असेल तर 3 दिवसामध्ये मीटर देण्याचा पहिला हा एक प्रवीण पाटील आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी ह्या 9 वर्षामध्ये आपले पाव रोवलेले आहेत आणि मजबूत त्यांनी आपली ही सीट केलेली आहे. आणि अशी मजबूत सीट असल्यामुळे 501% ही सीट निवडून येणार असल्यामुळे मी माझा अर्ज आज मागे घेत आहे आणि बिनशर्त पाठिंबा मी प्रवीण पाटील यांना देत आहे.
रायगडच्या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. परिवर्तन आघाडीत मोठी बिघाडी झाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता या आघाडीतून बाहेर पडलेला आहे. ठाकरे गटाने आता स्वबळावरती 11 नगरसेवक पदाच्या जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला असून एकला चलोरेची घोषणा केलेली आहे. खोपोलीतील जागा वाटपावरून हा तिढा निर्माण झाला होता. ठाकरे गटाने 12 जागांची मागणी केली होती, मात्र त्यांना केवळ 3 जागांवरती समाधान मानावे लागले. विशेष म्हणजे ज्या 3 जागा ठाकरे गटाला मिळाल्या त्यावरही राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शेकाप पक्षाने प्रतिस्पर्धी उमेदवार उभे केले होते. यामुळे संतप्त झालेल्या ठाकरे गटाने उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सावंत यांनी सांगितले की नगराध्यक्ष पदासाठी ठाकरे गटाचा उमेदवार नसून येत्या 2 दिवसांमध्ये कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा हे जाहीर केले जाईल. तसेच परिवर्तन विकास आघाडीतील कोणत्याही उमेदवाराने ठाकरे गटाच्या नेत्यांचे फोटो, चिन्ह किंवा झेंडे वापरल्यास त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करण्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे. या बिघाडीमुळे अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यावरील दबाव वाढलेला आहे. आघाडीतील ही फूट निवडणुकीच्या निकालानंतर काय परिणाम करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
खोपोली नगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर आमचे 11 उमेदवार निवडणुकीत सामोरं जाणार आहेत, पण त्यांच्याबरोबर शिवसेना uddhav thackeray पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी आणि आम्ही सगळेच प्रमुख पदाधिकारी तुम्हाला या 11 दिवसामध्ये प्रत्येक जण तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडवर लागेल. त्यासाठी तालुका प्रमुखापासून आहेतच, पण त्याच्याबरोबर तालुक्याचे काही निरीक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी पक्षाकडून नेमले, ते पण या ठिकाणी आता येणाऱ्या दिवसामध्ये मला काम करताना दिसतील.
खोपोली शहराची निवडणूक म्हणून मला जो काय आज इथलं बघण्यासाठी सांगितलं होतं तर त्याप्रमाणे मी आतापर्यंत बघितलं. इथून पुढेही स्वबळ म्हणून आम्ही जे 11 उमेदवार आहोत
त्यांना आम्ही एकला चलवण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही आमच्या पक्षाची भूमिका घेऊन पुढे जाऊ. ह्याच्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांची चर्चा केली की आपल्याला त्या वरच्या मताचं काय करायचंय ते आम्ही तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये आमचा निर्णय कळवू का. तर आता त्यांना पण शंके प्रश्नामध्ये राहू द्या, त्यांना पण थोडा डोक्यामध्ये त्यांच्या मुंग्या येऊ द्या की बाबा रे आता हे नक्की निर्णय काय घेणार आहेत. तर तुम्ही आम्हाला इथून पुढे ह्याच्या आधी गृहीत धरलं, इथून पुढे तुम्ही आम्हाला गृहीत धरू नका. आम्ही भल्या भल्यांना तुम्ही जी स्वप्न पाहिलीत ती स्वप्न धुळीस पाठवण्याचे काम, धुळीस मिळवण्याचं काम आमचा शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही.
महाड नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम चांगलाच रंगतदार होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबरला संपल्यानंतर उमेदवारांचे अंतिम चित्र आता स्पष्ट झालेले आहे. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले सर्व 5 उमेदवार रिंगणात कायम आहेत, तर नगरसेवक पदासाठी 50 पैकी 2 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने आता 48 उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. याबाबतची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेश शितोळे आणि मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी दिलेली आहे. महाडच्या या निवडणुकीतील खरी लढत नगराध्यक्ष पदासाठी असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे उमेदवार सुरेश कळमकर आणि शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार सुनील कविस्कर यांच्यात थेट ही चुरशीची लढत होण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात आहे. दोन्ही प्रमुख पक्षांनी विजयासाठी कंबर कसली असून महाडमध्ये जोरदार राजकीय वातावरण निर्माण झालेले आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचे आता लक्ष लागलेले आहे. खेड तालुक्यातील बहिरवली खाडीपट्टा विभागाचा विकास करण्याची क्षमता येथील जनतेमध्ये आहे. बाहेरील व्यक्ती या मतदारसंघात उमेदवार म्हणून पाठवून घराणेशाही राबवणाऱ्यांचा जनता विरोध करेल असा ठाम विश्वास सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांनी व्यक्त केलाय.
आमच्या विभागामध्ये एकच आमची मागणी आहे की आमचा लोकल उमेदवार तिथं पाहिजे. कुठल्याही पक्षाचा असू द्या, आमचा लोकल उमेदवार तिथं पाहिजे आणि लोकल उमेदवाराने निवडणूक लढली पाहिजे. आता कसं आहे, जिथं पण ओपन पडते हे निघाले तिथं. भरणानाका ओपन पडली तिकडे गेले, ती इथून तिथं रिझर्वेशन पडला तिकडं पुरुष गटात गेले, ओपन पडली ते आता खाडीपट्ट्यात गेले. म्हणजे घराणाशाही चालत राहील का खेड तालुक्यामध्ये? अशी तर काँग्रेसला किती टीका करतात, घराणाशाही घराणाशाही. मग आता हे काय चाललं आहे, हे पण घराणाशाहीच आहे ना. परंतु तुम्हाला एक बात सांगू इच्छितो की आमच्या खारीपट्ट्याची जनता एकदम जी आहे ना शाणी जनता आहे आणि त्यांनी निर्णयच घेतलेला आहे की बाहेरच्या उमेदवाराला आम्ही विजयी करणारच नाही. कारण ह्यापूर्वी पण sanjay raut आमचे बाहेरचे उमेदवार होते 2007ला, त्याला आम्ही निवडून आल्या होत्या आणि तिथपासून आमची दशा चालू झाली. पूर्वी कसं होतं की आमच्या विभागामध्ये शांतपणे निवडणूक, काही हे नाही, काही खर्च नाही, असं चालायचं होतं. पण 2007 नंतर जो आमच्या विभागाची जी दशा झाली ती लोकांना त्याची जाणीव आहे आणि लोकांना माहिती आहे की जर बाहेरचा उमेदवार आला तर होतो काय.
टायमिंग येतो, उमेदवारी लढतो, विजयी होतो आणि निघून जातो. त्याच्यानंतर त्यांचं तिथं पलटून बघायचं काय लक्षच नसतो आणि तेच ह्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आता तुम्ही बघा की जर बाहेरचा उमेदवार आमच्या इथं आला म्हणजे 20 वर्षा कधी त्यांनी लक्ष नाही घातली. त्यांनी 20 वर्षात आम्हाला काही बोलले नाही. 20 वर्षात त्यांनी आता Corona काल एवढा मोठा गेला, Corona काळात आमच्या इकडं चुकून पण बघितली नाही त्या लोकांनी आमच्या विभागामध्ये. मागे जेव्हा मंत्री होते तेव्हा जेव्हा खारीपट्ट्याची लोकं गेली होती तिथं, तेव्हा त्यांनी काय सांगितली, खारीपट्टा माझा विभाग नाही आहे, दापोली मतदारसंघ माझ्या पोराचा आहे, माझा खारीपट्टा विभाग नाही आहे. मग आता खारीपट्टा विभाग कशाला पाहिजे तुम्हाला? लढू द्या ना तुमच्या लोकल नेते, जे तुमचे लोकल नेते आहेत त्या लोकांना लढू द्या ना, ते लढतील ना तिथून. मग आता कशाला भारी उमेदवार आम्हाला पाहिजे? तेव्हा माझी खारीपट्ट्याची जनतेशी परत विनंती आहे की तुम्ही लोकल उमेदवार बघा, लोकल उमेदवाराला विजयी करा. आता मी तुम्हाला सांगतो काय आमचे बोबले मारणारे लोक आहेत त्यांच्या संगती, पण ते कोण लोक आहेत ज्याचा संबंध रोजीरोटीशी येतो. म्हणजे ज्याला जर हे लोक बोंबले मारणारे जर त्याच्या संगती नाही गेले तर त्याची रोजीरोटी ते थांबवणार, त्यांचे धंदे बंद करणार. अशी लोकं बोंबले मारणारे त्यांच्या संगती आहेत. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की निवडणुकीच्या दिवशी जेव्हा मतदान केंद्रावर हे लोक जातील तेव्हा आमच्याच उमेदवाराला मतदान करतील, ही आमची गॅरंटी आहे.
रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावरती महाविकास आघाडीला मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. रत्नागिरी शहरामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याची घोषणा केलेली आहे. विशेष म्हणजे आता हे दोन्ही पक्ष रत्नागिरीत एकत्र येत निवडणूक लढवणार आहेत. महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठा गटाच्या स्थानिक नेत्यांनी जागा वाटपाचा दिलेला शब्द पाळला नाहीये असा आरोप काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जागा वाटप निश्चित होऊनही शिवसेना उबाठाने काही ठिकाणी मित्रपक्षांच्या उमेदवारासमोर आपले उमेदवार उभे केले आहेत. हे अर्ज माघारीच्या अंतिम मुदतीला मागे घेतले जातील असे उबाठा नेत्यांनी स्पष्टपणे सांगितले होते, परंतु तसे झालेले नाहीये.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना उबाठा गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं एकत्रितपणे लढण्याचा निर्णय झाला. उबाठाच्या वतीने श्रीयुत बाळ माने यांनी आमच्या समवेत सीटचं वाटप कसं व्हावं वगैरे याची चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती सीट वाटप झाली, पण प्रत्यक्षात मात्र आमच्या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला ज्या सीट्स आल्या होत्या त्यापैकी 3 सीट्सच्या समोर उबाठाने आपले उमेदवार AB फॉर्मसह उभे केले होते आणि आजपर्यंत, आज 3 वाजेपर्यंत त्यातला कुठलाही अर्ज त्यांनी मागे घेतला नाही. त्यामुळे अशा स्थितीत आघाडी म्हणून लढणं आम्हाला तरी संयुक्तिक वाटत नाही आणि म्हणून आज आम्ही जाहीर करतो की रत्नागिरी शहर काँग्रेस कमिटी आणि राष्ट्रवादी शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही जाहीर करतो की आम्ही आघाडीचा घटक म्हणून आम्ही यापुढे नाही आहोत. आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणून नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहोत.
रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला गती दिलेली आहे. यात शिवसेना शिंदे गटही मागे नाहीये. प्रभाग क्रमांक 16 ब मध्ये शिंदे गटाने आपली मोर्चे बांधणी अधिक तीव्र केली असून उमेदवार सुहेल मुकादम आणि रुखसार खान यांच्या प्रचाराचा काल शिवकोल मोहल्ला येथून जोरदार प्रारंभ झाला. या प्रचार फेरीला स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. शिवसेना जिंदाबाद आणि विकासाला साथ, धनुष्याला मत या घोषणांनी परिसर दुमदुमून गेलाय. ढोलताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या उत्साही प्रतिसादात ही प्रचार फेरी प्रभागातील मुख्य रस्त्यावरून तसेच गल्लोगल्लीतून पुढे सरकली. यावेळी दोन्ही उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. प्रभागातील पाणी, रस्ते आणि स्वच्छतेच्या समस्या जाणून घेत निवडून आल्यास ही प्रलंबित विकास कामे प्राधान्याने मार्गी लावण्याचे आश्वासन त्यांनी मतदारांना दिले. रत्नागिरीतील कोकणनगर प्रभाग क्रमांक 4 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जोरदार शक्ती प्रदर्शन केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नौसीन काझी आणि सौ मुनव्वर सुलताना मुल्ला यांच्या प्रचार शुभारंभाला काल स्थानिकांनी प्रचंड गर्दी करत पाठिंबा दर्शवलाय. हे दोन्ही उमेदवार स्थानिक आणि तरुण असल्याने तसेच अनेक वर्षांपासून त्यांनी स्थानिकांच्या समस्या सोडवल्या असल्याने त्यांच्या उमेदवारीला नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. यावेळी केवळ प्रभाग उमेदवारांनाच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वहिदा बशीर मुर्तुजा यांनाही शहरातून मिळत असलेला भरभरून प्रतिसाद कोकण नगरमध्येही दिसून आला. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे त्यांच्या नेतृत्वाला समर्थन दिले. या प्रचार शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण नगरमधील या दमदार शक्ती प्रदर्शनामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने आगामी निवडणुकीसाठी आपली तयारी जोरदार सुरू केल्याचे स्पष्ट झाले आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.